वर्षा जोशी चिपळूणच्या धामणवणे खोतवाडी गावात गुरुवारी सात ऑगस्टला त्यांचा मृतदेह सापडला. आता मृतदेह ज्या पद्धतीनं सापडला ते धक्कादायक होतंच, पण तितकंच धक्कादायक हा मृतदेह ज्या अवस्थेत सापडला ते धक्कादायक होतं. वर्षा जोशी फोन उचलत नाहीत म्हणून त्यांच्या मैत्रिणीने त्यांच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीला जोशी यांच्या घरी जाऊन त्यांची चौकशी करायला सांगितलं. ही व्यक्ती जोशी यांच्या घरी गेली तेव्हा समोर होता त्रेसष्ट वर्षांच्या वर्षा जोशींचा मृतदेह. अंगावरचे काही कपडे उतरवले होते, त्यांचे हात बांधलेले होते. वर्षा जोशी या जिल्हा परिषद शाळेच्या सेवानिवृत्त शिक्षिका, चिपळूणमधल्या आपल्या घरी एकट्याच राहणाऱ्या. साहजिकच वयोवृद्ध महिलेचा विचित्र पद्धतीने घरातच सापडलेला मृतदेह हादरवणारा होता. पण जोशी यांचा खून कुणी केला हे शोधणं सुद्धा आव्हानात्मक होतं. हे आव्हान मोडून काढलं चिपळूण पोलिसांनी. तपासात महत्त्वाचा ठरला बादलीतला phone. Dog squad, forensic teams अशी सगळी तपास यंत्रणा ऍक्टिव्ह करत पोलिसांनी खुनी कसा शोधला, मुळात वर्षा जोशी यांना संपवलं कोणी आणि त्यांच्या हत्येचं कोडं सुटलं कसं, त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. गुरुवारी चिपळूण पोलिसांना जोशी यांच्या घरात त्यांचा मृतदेह सापडल्याचा फोन आला. लागलीच पोलीस तिथं पोहोचले. तपासाला सुरुवातही झाली. वर्षा जोशी यांच्या घराचा दरवाजा आतून उघडला गेला होता. त्यांच्या लॅपटॉपमधून हार्ड डिस्क गायब होती, सीसीटीव्हीचे डीव्हीआर गायब होते. साहजिकच पोलिसांना संशय आला हे सगळं ओळखीच्याच व्यक्तीने केल्याचा, कारण दरवाजा उघडताना झटापट झाली नव्हती. जोशी यांच्या अंगावरचे दागिने तसेच होते आणि आपण घरात येताना सीसीटीव्हीमध्ये दिसलो आहोत हे परफेक्ट ओळखून सीसीटीव्हीचे डीव्हीआरच गायब केले होते. खून लपवण्याचा परफेक्ट प्रयत्न झाला खरा, पण हाच प्रयत्न फसला होता. कारण ठरला होता बादलीमध्ये असलेला फोन. पण सुरुवातीला पोलिसांच्या तपासाची दिशा वेगळी होती. हत्या झाल्याचं समजताच वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांच्यासोबत डॉग स्क्वॉड सुद्धा होतं. यातल्या रॅम्बो नावाच्या श्वानाने वर्षा जोशी यांच्या घरामधून थेट जंगलाच्या दिशेने धाव घेतली. त्यामुळं पोलिसांच्या पथकाने जंगलात आरोपीचा शोध सुरू केला. जोशी यांच्या घरात शिरून त्यांचा खून करून आरोपी जंगलाच्या दिशेनं पळाल्याचा संशय पोलिसांना होता. त्यात घरातल्या सीसीटीव्हीचा डीव्हीआर गायब असल्यानं पोलिसांनी आजूबाजूच्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना एक सीसीटीव्ही बंद अवस्थेत आढळला तर दुसऱ्या सीसीटीव्ही मधली दृश्य धूसर होती. जोशी यांच्या अंगावरचे दागिने तसेच होते. त्या घरात एकट्याच राहत असल्यानं आणखी कुठल्या मौल्यवान गोष्टी चोरीला गेल्या आहेत का हे समजायला मार्ग नव्हता. त्यांच्या अंगावरचे कपडे सुद्धा फाडण्यात आले होते. त्यामुळे हा प्रकार फक्त खुनाचा आहे की अजून काही घडलं होतं अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधायची होती. अर्थात समोर आव्हानं मोठी होती, पण पोलिसांनी त्यातूनही मार्ग काढलाच. त्यासाठी महत्त्वाचा ठरला बादलीमधला फोन. हत्या करणाऱ्या आरोपींनी आपण मागे कुठले पुरावे सोडणार नाही याची काळजी घेण्याचा पूर्ण प्रयत्न केला होता. त्यांनी डीव्हीआर गायब केला आणि साहजिकच सीसीटीव्हीची लिंक तुटली. फॉरेन्सिक टीमने बोटांचे ठसे घेण्याचा प्रयत्न केला, पण हे मारेकरी ग्लोव्ज घालून आले होते. वर्षा जोशी यांचा फोन सुद्धा या मारेकऱ्यांनी पाण्याच्या बादलीत टाकला होता. साहजिकच फोन नीट करून त्यातून माहिती काढेपर्यंत वेळ जाणार होता. पण पोलिसांनी वर्षा जोशी यांचं सिम कार्ड ताब्यात घेतलं. त्यांचे सी डी आर चेक केले तर एका नंबरवरून त्यांना अनेकदा फोन आले होते. त्यांची हत्या होण्याच्या आधी सुद्धा त्या नंबरवरून फोन आला होता. साहजिकच संशयाची सुई गेली या नंबरच्या वापरकर्त्यावर, जयेश गोंधळेकरवर. जयेश हा गोंधळे गावचा. वर्षा जोशी यांचं सासर सुद्धा याच गोंधळे गावातलं. पण आपल्या पतीच्या निधनानंतर त्या धामणेवाडी इथं राहायला आल्या होत्या. पण एकाच गावामुळे त्यांची आणि जयेशची ओळख होती. जयेश काही वर्षांपूर्वी साताऱ्यात नोकरी करत होता. त्यानंतर तो पुन्हा चिपळूणमध्ये आला. चिपळूणमध्ये त्याचा ट्रॅव्हल्सचा व्यवसाय होता. त्याचा हा व्यवसाय हीच वर्षा जोशी आणि त्याच्यामधली महत्त्वाची लिंक ठरली. आपल्या पतीच्या निधनानंतर वर्षा जोशी एकट्याच राहत होत्या. त्यांना मुलबाळ सुद्धा नव्हतं. निवृत्तीनंतर त्या आपल्याकडे असलेला वेळ आपली फिरण्याची आवड जपण्यासाठी वापरत होत्या. त्यांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली होती आणि हैदराबादला आठवडाभर फिरायला जाण्याचं नियोजन सुद्धा केलं होतं. जोशी या फिरायला जायच्या तेव्हा त्यांची ने आण करायचा जयेश गोंधळेकर. यातूनच या दोघांची ओळख वाढली. वर्षा जोशी एकट्याच राहतात, त्यांच्या कुटुंबात दुसरं कुणीच नाही याची चांगली माहिती जयेशकडे होती. जोशींच्या आर्थिक परिस्थितीचा त्याला अंदाज होता. यातूनच त्यानं प्लॅन आखला चोरीचा आणि खुनाचाही. या प्लॅनिंगनुसार जयेश आणि त्याचा साथीदार जोशी यांच्या घरात घुसले. जुनी ओळख असल्यानं वर्षा जोशींना संशय आला नाही, पण घरात शिरल्यावर जयेशने आपले रंग दाखवायला सुरुवात केली. त्यानं जोशी यांचे हातपाय बांधले आणि त्यांच्या तोंडात घरातल्याच कपड्यांचा बोळा करून कोंबला. त्यात त्यांचा श्वास गुदमरला आणि त्यांचा मृत्यू झाला. खून केल्यानंतर जयेशनं त्यांच्या अंगावरचे काही कपडे उतरवले, त्यांचे पाय सोडले, त्यांच्या अंगावरचे दागिने तसेच ठेवले आणि या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला. पण पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये कुठलाही अतिप्रसंग झाला नसल्याचं स्पष्ट झालं. सोबतच हा खून पैशासाठीच झाल्याचंही स्पष्ट झालं. जयेशकडून पोलिसांनी चार सोन्याच्या बांगड्या आणि सत्तावीस हजार रुपये रोख रक्कम हस्तगत केली. हे सत्तावीस हजार रुपये आणि सोन्याच्या बांगड्यांसाठी जयेशनं अत्यंत थंडपणे वर्षा जोशी यांना संपवलं. सात तारखेला खून झाल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर नऊ तारखेला या प्रकरणाचं पूर्ण कोडं सुटल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणात जयेशला अटक केली आहे तर आणखी एकाला ताब्यात घेतलंय, पण तपास सुरू असल्यानं जयेशच्या साथीदाराचं नाव जाहीर करण्यात आलेलं नाही. सुरुवातीला गायब झालेला सीसीटीव्हीचा डीव्हीआर, अंधुक दिसणारं घराबाहेरचं सीसीटीव्ही फुटेज आणि जंगलाच्या दिशेनं जाणारे डॉग स्क्वॉडमधले श्वान, या सगळ्यामुळं पोलिसांपुढचं आव्हान मोठं होतं. पोलिसांनी सगळ्या प्रकरणाची माहिती नऊ तारखेच्या पत्रकार परिषदेमधून दिली असली तरी माहिती देताना एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे गुरुवारी पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी पुढच्या दोन तासातच जयेश गोंधळेकरला अटक केली होती. हत्या करताना ग्लोव्ज वापरून सीसीटीव्हीचा डीव्हीआर गायब करून त्यानं पोलिसांची दिशाभूल करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला.
पण त्यानं बादलीत टाकलेल्या वर्षा जोशी यांच्या फोनमुळे तपासाला अपेक्षित अँगल मिळाला आणि सी डी आर रिपोर्टमधून समोर आला वर्षा जोशी यांचा खून करणारा त्यांच्याच ओळखीतला खुनी. दुसरं दिसणारा सी सी टी व्ही आणि सी डी आरमध्ये असलेला नंबर हे दोन क्लू महत्त्वाचे ठरले. पोलिसांनी दोन तासात जयेशला ताब्यात घेतलं. त्यानं खुनाची कबुली दिल्यानंतर त्याच्या जवळच्या सोन्याच्या बांगड्या आणि रोख रक्कम हा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि त्याला अटक करण्यात आली. पोलिसांनी जयेशच्या अटकेची थेट माहिती दिली नाही आणि गाफील राहिलेल्या त्याच्या साथीदारालाही चौकशीसाठी ताब्यात घेतलं. अवघड वाटणारं, दिशाभूल करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणारं एक कोडं पोलिसांनी सोडवलं, तेही फक्त काही तासात. ज्यात महत्त्वाचा ठरला तपासाला योग्य तो अँगल देणारा बादलीमधला फोन. खुनी जयेशनं केलेली हुशारी जी त्याच्या संगलट आली.